नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की नवीन वर्षाचा संकल्प कसा करायचा, आणि त्या व्हिडिओमध्ये बोलत असताना मी एक गोष्ट त्या ठिकाणी शेवटी मी बोललो होतो की आपल्याला स्वतःवरती लक्ष देता आलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण स्वतःला लक्ष द्यायला शिकतो ना, त्यावेळेस आपल्या आयुष्यातलं भाग्य उजळत असतं. मला ह्या विषयावर थोडंसं बोलायचं आहे की स्वतःवर लक्ष द्यायचं म्हणजे काय नेमकं एक्झॅक्टली. मला बरेचसे लोक म्हटले की आपण तर स्वतःवर लक्ष देतच असतो ना, चोवीस तास आपलं स्वतःवर लक्ष असतं, असं कसं असू शकतं की आपलं लक्ष नसतं? कसं असतं माहितीये का, स्वतःवर लक्ष देणं म्हणजे काय, स्वतःला ऑब्झर्व करणं. आपलं हे जे ब्रीदिंग चालू असतं ना चोवीस तास, ह्या गोष्टीकडे देखील आपण कधी लक्ष नाही देत. ज्यावेळेस आपण कधीतरी शांत होतो त्यावेळेस आपल्याला मग ह्या गोष्टी दिसायला लागतात की मी श्वास घेतोय. हे श्वास घेण्याची जी प्रक्रिया आहे ही आपल्यासोबत चोवीस तास चालू असते, पण आपल्या ह्या गोष्टीकडे कधी लक्षच नसतं. इनफॅक्ट कधी कधी आयुष्यभर आपल्याला ह्या गोष्टी कळत नाहीत की आपला श्वासोश्वास चालू होता, कळतच नाही. आपण आपल्या डोक्यातल्या दुनियामध्ये एवढे गुंतलेलो असतो ना, आपल्याला एक्झॅक्टली आपल्या आयुष्यामध्ये काय चालू आहे हे दिसतच नाही. जर ते बघायचं असेल ना, त्यासाठी महत्वाचा असतो ठहराव, शांतता. शांतता कुठं? आपल्या डोक्यामध्ये. पण आपलं डोकं कधी शांत होतच नाही. चोवीस तास आपण काही ना काही विचार करत असतो. मला सक्सेसफुल व्हायचंय, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे करायचंय, मला ते करायचंय. चोवीस तास त्या रिलेटेड आपल्या डोक्यात विचार चालू असतात. त्यामुळे आपलं डोकं कधी रिकामं होतच नाही. आणि आपलं डोकं शांत नसल्यामुळं आपल्याला कधी गोष्टी क्लिअरली दिसतच नाहीत, दिसतच नाहीत. आपण त्या विचारांचे गुलाम असतो, आपण त्या गोष्टीचे गुलाम असतो. काही जी गोष्ट आपल्याला पाहिजे ना, ती गोष्ट आपल्यावर राज्य करत असते. पण जेव्हा आपण शांत होतो, जेव्हा आपण असं स्थिर होतो, त्यावेळेस आपल्याला एक्झॅक्टली दिसायला लागतं की मी कुठल्या गोष्टीच्या मागं पळालोय, कुठली गोष्ट मला जास्त तणाव देते, हे जे हे जे मी पळतोय हे पळल्यानंतर मला एक्झॅक्टली काय भेटणार आहे. पण हे थांबायला आपल्याला आयुष्यात कधी शिकवलं जात नाही. ह्या गोष्टी कुठेही बोलल्या जात नाहीत. प्रत्येक जण म्हणतो की तुला सक्सेसफुल व्हायचंय, तुला हे करायचंय, तुला ते करायचंय, तुला आयुष्यात मोठं व्हायचंय, पुढे जायचंय. आणि आपल्या पण डोक्यामध्ये ते विचार पेरले जातात आणि आपण त्या पद्धतीनं पळत असतो चोवीस तास. आपल्या डोक्यात एक मिनिट सुद्धा तो ठहराव नसतो, शांतच होत नाहीत आपलं डोकं. गेल्या आठवड्यामध्ये मी एका पार्कमध्ये गेलो होतो माझ्या मित्रासोबत, आणि ते जाऊन आम्ही बसलो. पाच मिनिटात माझा मित्र मला चल उठ. त्याला मी बळजबरीनं थोडा वेळ बसवलं आणि मी त्याला ऑब्झर्व करत होतो. तो स्थिरच नव्हता. इनफॅक्ट आपल्या आयुष्यामध्ये पण अशा बऱ्याचशा गोष्टी होतात की आपण एखाद्या ठिकाणी जातो एखादी गोष्ट बघायला, पण आपलं जे माइंड स्थिर नसतं, त्यामुळे आपण त्या गोष्टी कधी बघूच शकत नाही. एवढ्या मोठ्या पिकनिक टूर करतो, हे करतो, ते करतो, इकडे फिरायला जातो, तिकडे फिरायला जातो, पण आपलं डोकं स्थिर नसल्यामुळे आपण त्या गोष्टी कधी ॲज it is पाहू नाही शकत. आपण आपल्याच डोक्यात सगळ्या दुनिया जगत असतो. त्यामुळे जोपर्यंत आपलं डोकं शांत होत नाही तोपर्यंत आपल्याला गोष्टी दिसत नाहीत.
दिसतच नाहीत. त्यामुळे सेल्फ ऑब्झर्वेशन होत नाही, सेल्फ इंट्रोस्पेक्शन होत नाही. आणि ह्या जर गोष्टी झाल्या नाहीत ना तर आपल्याला आयुष्यामध्ये किती जरी गोष्टी मिळाल्या, आपण जगातले एक नंबर जरी श्रीमंत झालो तरी आपल्याला समाधान नाही मिळत, कारण आपल्या आयुष्यामध्ये ती स्थिरता नसते. बरेचसे लोक आहेत त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, भरपूर पैसा आहे, पण त्यांचं मन दोन मिनिट सुद्धा शांत नाही राहत. आणि ह्या गोष्टीला आपण एक्झॅक्टली सक्सेस नाही म्हणू शकत. ते दहा मिनिट सुद्धा एका ठिकाणावर बसू नाही शकत शांततेनं. ढोंग करतील पण आतमध्ये काय चालू आहे त्यांनाच माहित असतं. मी बरेचसे लोक बघितले. आणि ही स्थिरता ज्याच्या आयुष्यामध्ये दिसते ना तो माणूस समाधानी आहे, तो माणूस संतुष्ट आहे आणि तो माणूस श्रीमंत आहे. मी म्हणत नाही आयुष्यामध्ये पैसा कमवणं, ग्रोथ करणं इम्पॉर्टंट नाहीये, त्या गोष्टी भरपूर इम्पॉर्टंट आहेत, पण त्याबरोबरच आपलं मन शांत असणं हे देखील खूप महत्वाचं आहे. तोपर्यंत आपल्याला कळतच नाही की आपण एक्झॅक्टली करतोय काय. जोपर्यंत आपलं शांत मन होत नाही ना तोपर्यंत आपल्याला गोष्टी ॲज it is दिसत नाहीत, कुठल्याच गोष्टी दिसत नाहीत. आपण आपल्याच डोक्यामध्ये जगत असतो. आपल्याला वाटतं मी ही करालोय, मी ती करालोय, कुछ नाही होता. आणि हे डोक्यातले जे विचार असतात ना ते आपल्याला कधी जगू देत नाहीत, कधी जगू देत नाहीत. चोवीस तास त्या मनाला काही ना काहीतरी पाहिजे. मग कुठले विचार येतात, कुठल्या गोष्टीच्या मागे मी पळतोय, का पळतोय, हे पळल्यानंतर मला एक्झॅक्टली काय भेटणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं ज्यावेळेस आपल्याला नॉलेज व्हायला लागतं ना त्याला मध्ये स्वतःकडे बघणं, स्वतःवरती काम करणं. आणि बघा तुम्ही, जेव्हा मन स्थिर होतं ना त्यावेळेस संपूर्ण आनंद एके ठिकाणी एकवटलेला असतो. पण हे आपलं मन शांत होतच नाही. आणि कसं असतं माहिती का, जसे जसे आपण मोठे व्हायला लागतो ना तसं तसं आपण जास्त सिरियस व्हायला लागतो. आपल्यातलं जे लहान मुलं असतं ना ते कुठे निघून जातं आपल्याला पण नाही कळत. आपण आपल्याच डोक्यात जगत असतो. लहान मुलं बघा तुम्ही, त्यांना काय फरक पडत नाही कुठल्या गोष्टीचा. ते एकदम सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रफुल्लित असतात चोवीस तास. त्यांना जे करायचं ते करतच राहतात. ते कुठल्याही गोष्टीचा विचारच करत नाहीत. जीही गोष्ट त्यांच्या डोक्यात येते ना ती गोष्ट केल्याशिवाय ते राहतच नाहीत. आपणही लहानपणी असे होतो, पण ते लहानपण आपल्यातलं निघून गेले. आपण आता मोठे झालोय. आणि ज्याही व्यक्तीचं लहानपण संपलंय ना, जोही व्यक्ती स्वतःपासून दूर गेलाय ना, त्याला दुःखी होण्यापासून कोणी रोखू नाही शकत, कोणीच नाही. त्यामुळे स्वतःकडे लक्ष देणं हे खूप महत्वाचं असतं. आपण या जगामध्ये काय कंटिन्यू राहणार नाही आहोत. आपण हे जग कधी सोडून जाऊ शकतो हे आपल्याला पण माहित नसतं. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात आयुष्य जगण्यासाठी. जोपर्यंत आपलं मन शांत होत नाही ना तोपर्यंत आपल्याला आयुष्याचा खरा आनंद मिळतच नाही. ज्यावेळेस मन स्थिर होतं ना त्यावेळेस सगळ्या गोष्टी आतल्या दुनियेतल्याही आणि बाहेरच्या दुनियेतल्याही ॲज it is clear दिसायला लागतात. मग आपण तिथं फसत नाहीत. आणि त्यासाठी सर्वात महत्वाचे असते ती म्हणजे वैचारिक मुक्तता. ज्यावेळेस आपलं डोकं एकदम फ्री असतं ना त्यावेळेस मग आपण ह्या सगळ्या गोष्टी बघू शकतो. आणि जेव्हा आपण अशा पद्धतीनं जगायला लागतो ना त्यावेळेस मग आपल्याला आयुष्यामधला खरा आनंद मिळत असतो. पण ह्या गोष्टी आपल्याला कधी सांगितल्या जात नाहीत. आपल्याला पळवलं जातं चोवीस तास, पळ पळ, हे कर ते कर, हे केल्याशिवाय तू सक्सेसफुल नाही, हे केल्याशिवाय तू तुला समाजात मान्यता नाही, व्हॅलिडेशन नाही, हे नाही ते नाही. आणि आपण पण त्या गाढवाच्या रेसमध्ये इतके पळत असतो ना, आपल्याला पण नाही कळत की एक्झॅक्टली माझ्यासोबत व्हायलंय काय आणि मी करायलोय काय. चोवीस तास आपलं माइंड अनस्टेबल असतं. सतत सतत आपण त्याच लोकांचा त्याच गोष्टींचा विचार करत असतो आणि त्याच गोष्टींमध्ये आपण अडकून पडलेलो असतो. आपण कधी फ्री होतच नाही. त्यामुळे आपल्याला आयुष्य कधी दिसतच नाही. आणि ह्या गोष्टी न दिसल्यामुळे आपण आयुष्याला कधी उपलब्ध होतच नाही. आपण ह्या पृथ्वीवर असतो पण आपण कधी जगत नसतो. आपण आपल्या डोक्यातच जगत असतो. आपल्याला वाटत असतं की मी जगतोय, पण ही एक आपली कल्पना असते. पण ज्यावेळेस मन स्थिर होतं ना, मग कळायला लागतं की माझ्यासोबत एक्झॅक्टली काय होईल. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.